नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, शोध अस्तित्वाच्या ह्या चॅनलनं प्रूफसोबत असे कितीतरी व्हिडिओ, कितीतरी इतिहास, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींचे व्हिडिओ असो, देवींची माहिती असो, सत्य सांगण्याचा धंदा आम्ही केलेला आहे. आणि काही जणांचे डोळे उघडण्याचे काम देखील शोध अस्तित्वाच्या ह्या चॅनलनं केलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, मी जोपर्यंत प्रूफ जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत कुठलाही व्हिडिओ मी बनवत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलं होतं की मरी माता आषाढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मित्रांनो आमचा कुळदेवता म्हणजे हे मरी महालक्ष्मी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तिचा गाड्याचा संपूर्ण लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे आणि पोतराजांचा काय खेळ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर येरमाळ्याचं बी दर्शन घेतलं, त्याचाही लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि थोडक्यात इतिहास देखील सांगणार आहे. आई जगदंबीचा देखील आम्ही मंदिराचा इतिहास सांगणार आहे आणि अलीम सलीम बाबाचा देखील इतिहास सांगणार आहे आणि मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे बघा, दर्शन देखील होईल आणि सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. सत्य सांगू आणि जग जिंकू हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला कुठलीही समस्या विचारायची असेल, जाणून घ्यायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओ मोठा होणार आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. जसं मी बोलतो तेच करून दाखवतो, कारण मित्रांनो सत्य कधीही लपून राहत नसतं, ते उघड्यास येत असते, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता आखाडाचा म्हणजे मरी माताचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता मित्रांनो, हे आमचं छोटंसं गाव आहे हन्नूर. अक्कलकोटच्या पुढं हन्नूर गाव येतं. पारंपरिक म्हणजे आमच्या कितीतरी पिढ्या इथं गेल्या, कितीतर अशा पिढ्या गेल्या मित्रांनो. तिथं आम्ही वरखड्याच्या लखाबाई म्हणण्यापेक्षा मरी जरीची यात्रा काढत असतो आणि थंडी आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, शुभ कार्य करण्याऐवजी फटाकड्या उडवल्या जातात आणि पोतराजांचा खेळ देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, माझा आवाज कट करून ह्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा. जर तुम्ही वरखड्याच्या लखाबाईच्या असेल, मरीआईच्या असेल, मरीआईच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओचा आनंद घ्या आणि मित्रांनो कमेंट देखील मरीआईच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरुवात झाला.
किती तर काळ लोटले मित्रांनो, आमची परंपरा आमच्या कितीतरी पिढ्या गेल्या. या मरीआईचा गाडा आम्ही इशीपर्यंत नेत असतो आणि किती तर आमचे असे पूर्वज गेले मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लक्ष्मी आईचा म्हणजेच की मर्या आणि जरीचा गाडा आम्ही नेत असतो. काही लोकांना माझ्यावर विश्वास नव्हता, लक्षात ठेवा, सत्य कधीही लपून राहत नाही, ते उघडण्यास येत असतं आणि देवाच्या काठीला आवाज असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि ते आवाज काढण्याचं काम देखील आम्ही केलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मी फक्त बोलत नाही, प्रूफ दाखवलं शेवट कुणाची पोल मात्र मी खोलत नाही. आणि मित्रांनो, जसं बोललो तसं करून देखील दाखवण्याचं धाडस हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. काही लोकांना वाटतं की मी लय भारी, लक्षात ठेवा, सगळ्यांना काय असेल ते रिप्लाय भेटणार आहे, हे मात्र विसरू नका. मरीआईच्या नावानं चांग बोलायला मात्र.
जरप्रमाणे ह्याही वर्षी मित्रांनो थंडीचा कार्यक्रम म्हणजेच की मरीआई लक्ष्मी आईचा कार्यक्रम हे संपन्न झाला. असंच मित्रांनो प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये गावागावामध्ये देवीचा कार्यक्रम राबवण्यात असतो आणि देवीची थंडी यात्रा ही निघत असते. सालाप्रमाणे आमच्याही वाडीत बावन्न अशी वाडी आमच्या कुळ आमच्या समाजामध्ये निघत असते मित्रांनो आणि त्याच्यानंतर थंडी केली जाते. मरीआई लक्ष्मी आणि तर आमच्या समाजाचा विचार केला मित्रांनो, हा खूप जुना इतिहास आहे. मरीआईविषयी किंवा लक्ष्मीआईविषयी जेवढी मी माहिती सांगितली मित्रांनो, हे आमची कुळदेवता आहे म्हणून त्या आधारित मी सगळ्या माहिती सांगितलेल्या आहेत. आणि मला राग येण्याचं कारण एवढंच की आमची देखील एक कुलदेवता आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही साखरीनं म्हणजेच की मित्रांनो वारुळाची जी माती असते त्याला आम्ही साखर म्हणतो, माती म्हणत नाही, कारण ते पाप लागायचे धंदे असतात म्हणून आम्ही त्याला आमचे पूर्वज आम्हाला सांगून गेलेत की माती म्हणायचं नाही, त्याला साखर म्हणलं जातं. आणि त्या साखरेनंच मित्रांनो आई साहेबांचा रात्री बारा म्हणजेच की मित्रांनो एक वाजता गाडा आई साहेबांचा तयार केला जातो. वाजवत गाजवत पोतराच्या हातनं त्याला रात्री बाराला बाहेर काढला जातो, गुपित असं बाहेर काढलं जातं, साज केला जातो, आरती केली जाते आणि आरती केल्यानंतर तिला दिलं जातं. त्या थान दिल्यानंतर मित्रांनो बारका छोटा मोठा कार्यक्रम केला जातो, जागरण गोंधळ घातला जातो, काही लोक गाणे म्हणतात, गाण्याचा कार्यक्रम ठेवला जातो. मित्रांनो जागृत केल्यानंतर गाणे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय असेल ते बोकड हा परंपरा काय असेल ते कापायचा विषय असतो मित्रांनो, रक्ताचा टिळा तिला दिला जातो. तसंच मित्रांनो त्याच्या दैत्याला लागणारं रक्त देखील दिलं जातं. काय गोडचं नैवेद्य तिथं अर्पण करतात. जसं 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 भक्त सेवा करतो तसं तिला अर्पण करत असतो. तसं अर्पण करून मग मित्रांनो देवीची यात्रा म्हणजे की थंडी हे निघण्यास आरंभ होते आणि इशेच्या पलीकडे जाते. एवढाच इतिहास मी तुम्हाला सांगितला आणि व्हिडिओ देखील मी मित्रांनो दाखवला. हेच आहे मर्याईचा आमचा गाडा आणि व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवला. त्याच्यानंतर मित्रांनो अक्कलकोटपासनं हन्नूर हे थोडं जवळच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आम्ही दरवर्षीप्रमाणे किंवा आधीमध्ये तुळजापूरच्या देवीचं दर्शन करण्यासाठी आम्ही जातच असतो, प्रत्येक वर्षी आम्ही जात असतो. माझा देखील नवस होता मित्रांनो की वल्ल्या पडद्यानं मी तुला येईल, गोमुखामध्ये मी तुझं स्नान करल, तीर्थामध्ये तुझं स्नान करल, मग तुला मी काय असेल ते ओटी भरण्यासाठी म्हणजेच की वल्या कपड्यावर तुझी ओटी भरण्यासाठी मी येईल म्हणून असं काय असेल ते आम्ही नवस मागितला होता मित्रांनो. तसा नवस देखील मी तिथं जाऊन पूर्ण केलेला आहे. तेच कारण आहे मित्रांनो नवस पूर्ण होण्याचे की आई जगदंबेनं मला एवढं दिलं, तुमच्यासारखे आमच्यासारखे असे काही लोक मला देवासारखे भेटले मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि काही इच्छा देखील माझ्या आईसाहेबांनी पूर्ण केल्या, म्हणजेच की तुळजापूरच्या माझ्या आईसाहेबांनी हे पूर्ण केलं. कारण कुळातली ही देवी असल्यामुळे ना आम्हाला दरवर्षी मित्रांनो न चुकता या आईसाहेबांची ओटी भरावं लागते आणि आईसाहेबांना जावं लागतं. काही नवसं होती, नवस पूर्ण करण्यासाठी मी वल्ले कपडे घेऊन तिथं काय असेल ते मित्रांनो तिच्या नमन झालो, ओटी भरली. ओटी भरल्यानंतर मित्रांनो तिथला व्हिडिओ मला काय पॉसिबल झाला नाही काढायचा, कारण मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक चॅनलला व्हिडिओ काढा तुम्हाला दाखवा. आता तुळजापूरच्या भवानीचं मंदिर किंवा तिथला गाभारा, तिथलं काय असणाऱ्या छोट्या मोठ्या मूर्त्या असतील किंवा मातंगीचं तिथं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, वेगवेगळ्या देवींचं मंदिर असेल, शक्तिपीठांचं मंदिर तिथं आहे असतील मित्रांनो. तर मित्रांनो ते देखील मी तुम्हाला काढू शकलो नाही, व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण मित्रांनो प्रत्येकाला देवी तुळजा भवानी या अंबाबाई सर्वांना माहिती असल्यामुळे मी लाईव्ह व्हिडिओ तिथला काढलेला नाही. कारण माझा पण वेगळा पर्सनल वेगळाच मित्रांनो नवस होता. प्रत्येक वेळेस मी तुमच्या नवसाचा व्हिडिओ टाकायचं किंवा झोळ झमाटा करून तुम्हाला काय पण सांगायचं, भूभीत करण्याचं काम आणि आईसाहेबांना फसवण्याचं काम हे माझ्या मनाला पटत नाही. एखाद्या व्हिडिओमध्ये काय पण दाखवायचं, मी नवस असा पूर्ण केला, मी नवस तसा पूर्ण केला, मित्रांनो माझ्या डोक्याला चालत नाही. ढोंग्याचं पांघरून घेणारे आम्ही त्याच्यातले नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो येरमाळ्याच्या येडायला देखील आम्ही गेलो, कारण मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे की जेव्हा जेव्हा आम्ही तुळजापूर करतो थंडीच्या महिन्यामध्ये, आधीमध्ये तर येणं जाणं येडायला येणं जाणं असतंच मित्रांनो, दरवर्षी किंवा सहा महिन्यातून नवरात्राला किंवा देवीच्या जत्राला, या देवीच्या जत्राला नवरात्राला येणं जाणं आमचं कंटिन्यू तुळजापूरला म्हणा, येरमाळ्याच्या येडायला म्हणा, हे जाणं असतं. फक्त वर्षातून एकदा आम्ही जर जात असेल तर आमच्या गावाकडं थंडीच्या महिन्यात मर्याईच्या जत्राला आम्ही जात असतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो नवस केला होता, नवस माझा इथं पूर्ण झाला की असं निघलं होतं मित्रांनो. माझ्या गुरुने सांगितलं होतं की वल्ल्या कपड्यावर तुझा तीर्थामध्ये अंघोळ कर, आंघोळ केल्यानंतर वल्ल्याच कपड्यावर जाऊन आई साहेबांची नवरा बायको जाऊन ओटी भरा.
मग आम्ही मित्रांनो तसंच केलं. माझे काही चेले मंडळी होते, काय माझे सहकारी होते, त्यांनी आम्ही गेलो आणि देवींचे काय असेल ते ओटी वगैरे भरले. व्हिडिओ काय एवढा काढण्यात मला पॉसिबल झाला नाही, कारण मित्रांनो प्रत्येक वेळी तुम्हाला मी नवस असा पूर्ण केला, मी नवस तसा पूर्ण केला म्हणून तसला प्रकारचा मला बाजार भरवायचा नाही. जे सत्य असेल ते सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा म्हणता. सत्य सांगून जिंकणार, खोटं बोलून जिंकणाऱ्यामध्ये मी नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सत्य कधीही लपत नसतं, सत्य हे उघडण्यास येत असते, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो या देवीचं येरमाळ्याच्या येडाईला आम्हाला जावावंच लागतं. काय काय लोक तुळजापूर केल्यानंतर चिवरीच्या यायला, लक्ष्मी यायला जातात, पण आमच्यामध्ये कसं आहे मित्रांनो, आम्ही जेव्हा तुळजापूर करेल तेव्हा आम्हाला कंपल्सरी येडाईला जावावं लागतं, म्हणजे जावावंच लागतं, कारण नवस देखील तिथं पूर्ण होत नाही, अशा आख्यायिका भक्तांची आहे. हे पाहू शकता मित्रांनो येरमाळ्याच्या येडाईची कमान. मित्रांनो दरवर्षी किंवा जत्रेला येरमाळ्याच्या येडाईला आम्ही जात असतो, चुना वेचायला पण ते मी तिथं जात असतो. प्रत्येक गोष्टीला व्हिडिओ काढणं हे पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे अर्ध्या जेवढं मला पॉसिबल होईल, जेवढे काही लोकांना माहिती नसेल तेवढ्या माहिती मी सांगण्याचं कार्य करतो, व्हिडिओमध्ये दाखवण्याचं कार्य करतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्यासाठी मी कार्य करत असतो. आणि जेवढी पण तुम्हाला माहिती असो हे खरी माहिती भेटण्यासाठी मी तुम्हाला सांगत असतो. नवस असा नाही असा पूर्ण करा, नवस असा नाही तसा पूर्ण करा. सांगायचा उद्देश आहे की मार्केटमध्ये काही लोक काही बोलण्याचं काम करतात, बोलण्याचं काम करतात. आम्हाला काय मित्रांनो, पिढ्यानं पिढ्या आम्ही देवांची सेवा करत आलेलो. यूट्यूब यूट्यूब चॅनल हे आत्ताचे मित्रांनो, पण आमच्या पिढ्यांनी आम्हाला दिलेले ज्ञान म्हणा, आमच्या आजोबांनी आम्हाला दिलेलं ज्ञान म्हणा, हे तुमच्यापर्यंत पोचावं आणि खरं पोचावं हेच आमचं झुंजत असतो आणि आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आईसाहेबांचा गाभारा पाहू शकता मित्रांनो, खूप असं प्रसन्न मन होतं जेव्हा येडायला येतो. सगळे आडापिडा माझ्या भक्तांचे आईसाहेब जाऊ दे आणि माझ्या भक्तांना जेवढे माझ्या लोकांचे मी कौल घेतो, जेवढे माझे भक्त असतील, जेवढे माझे चेले असतील, सगळ्यांना आईसाहेब सगळ्यांच्या अंगातून सगळ्यांना जे लावलेले आडापिडा साडेसाती निघून जाऊ दे आणि तुझ्या चरणी ह्या भक्ताला येऊ दे, एवढीच मी तुला आज प्रार्थना करतो. आय माई येडा शरे, हे सत्याची दिवी आहे मित्रांनो, घावली त्यालाच पावले येरमाळ्याची येडे, नाहीतर तिला बावन्न खोडे म्हणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. पाहू शकता तुम्ही पाहू शकता मित्रांनो आईसाहेबांची कमानी. आजूबाजूला छोटं मोठ्यांचं देवांचं मंदिर देखील आहे, शिवशंभूंचं मंदिर आहे, म्हणजेच की मित्रांनो त्यांच्या पतीचं देखील तिथं मंदिर आहे. हे असो, देवीला नवस पूर्ण केला तर मित्रांनो तो नवस पूर्ण होतो. भक्तांची आख्यायिका आणि मला पर्सनल आलेलं देखील मित्रांनो काय असेल ते अनुभव आहे ते मात्र लक्षात ठेवा. छोटे मोठे काळ भैरवनाथाचा असेल, भैरव बाबाचं मंदिर देखील तिथं आहे. काही सेवकरी आईसाहेब म्हणजे ते सेवकरांचे देखील तिथं छोटे मोठे मंदिर आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. काय छोटे मोठे मूर्त्या देखील आहेत. गंगाळ कसं भरलं जावं किंवा आईसाहेबांचा विडा कसा बनवावा ते देखील तिथं पोस्टर देखील लावले होते, हे देखील तुम्ही पाहू शकता. आईसाहेबांच्या बहीण म्हणलं तरी ह्यांना चालेल. मातंगी मित्रांनो हे बघा तुम्ही सगळ्यात लक्ष ठेवा, ज्यांना कोणाला येरमाळ्याच्या येडाईची परडे असेल किंवा अंबाबाईची परडे असेल त्याला पहिला मान हा मातंगीचा असतो, मग लक्षात ठेवा.
प्रत्येकाला आईसाहेबांचे जर परडे असेल तर प्रत्येकाच्या आईसाहेबांचं शास्त्र हे वेगवेगळं आहे, पण अंबाबाईचं आणि येडाईचं जर तुम्ही ताट घेत असाल तर मित्रांनो पहिला मान हा मातंगीचा घेतला जातो. म्हणजेच की मातंगीपाशी आपण भिक्षा मागितल्यानंतर काय असेल तिथले पुजारी परडी तुम्हाला जोगवा देतात. जोपर्यंत मातंगीचा जोगवा तुम्हाला भेटत नाही किंवा मातंगीला तुम्ही परडी भेटवत नाही, नवीन ज्याच्या अंगात वारे असेल, गुरुवर्य त्यांना नेत असेल किंवा परडी घेत असाल तर मित्रांनो पहिला मान, पहिला जोगवा हा मातंगीकडून घेतला जातो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला समाजामध्ये किंवा भविष्यामध्ये आराध्यामध्ये तुम्हाला जोगवा मागायची तेव्हाच तुम्हाला मुभा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक म्हणतात काय होत नसतंय मातंगीला, आम्ही असं करण मी तसं करण, काय नसतं मातंगी म्हणजे काय नसते, चला घ्या परडे घ्या पोतन चला घरीन करा घेण मळ घ्या दहा लाख रुपये घ्या वीस लाख रुपये. कधी देवाचं खंगाळ भरणं नाही किंवा देवाचा पा आईसाहेबांचा विडा वाटणं नाही किंवा आईसाहेबांची मातंगीला जे काय असेल त्याचा काय असेल ते मित्रांनो तिथला जोगवा मागणं नाही, असं शास्त्र विसरू नका. काळाप्रमाणे तुम्ही देखील विसरत जात आहेत आणि काही लोक मित्रांनो काही सांगून काही लोकांचं काही बिबळीत करण्याचं काम करत आहेत. पण मित्रांनो जे शास्त्र काय म्हणतंय, नवीन पुजारी काय म्हणतात, पुजारी काय म्हणतात, वडीलधारी माणसं काय म्हणतात हे ऐकलं पाहिजे आणि आपली परंपरा अशीच टिकवण्यासाठी जे काय शास्त्रामध्ये लिहिलं आहे ते शास्त्र आपण पाळलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. तिथं काळ भैरवनाथाचं देखील मंदिर आहे मित्रांनो. आईसाहेबांच्या मागच्या साईडला जरी बघितलं आईसाहेबांच्या तर मागच्या साईडला काळ भैरवनाथ देखील तैनातमध्ये उभा आहे आणि खूप मोठा जागृत देवस्थान आहे मित्रांनो. आईसाहेबांचा मी तुम्हाला गाभाऱ्यामध्ये मोबाईल घेऊन देत नाहीत किंवा तिथले व्हिडिओ काढू शकत नाही, पॉसिबल नाही. कोणाला देखील व्हिडिओ काढण्याची आईसाहेबांची मुभा नाही आहे. आणि आपण जे पण काय मित्रांनो लिहिलं असेल काय असेल ते देखील आपण कायदेशीर पाळलं पाहिजे. कारण कसं आहे, दडीपडी करून किंवा लाईनीमध्ये चोरून जाऊन किंवा बाबा मधनं घुसून देवाचं दर्शन होत नसतं. देव सगळा पाहत असतो, जे कष्ट करून असतो, जे काय शास्त्र पाळून आईसाहेबांचं दर्शन घेतो तेव्हाच देवी त्याला पावत असते. देवाला डोळे आहेत, देव देवाच्या काठीला आवाज आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो हे झालं येरमाळ्याचा व्हिडिओ देखील दाखवला, थोडक्यात इतिहास देखील मी तुम्हाला सांगितला. अलीम सलीम बाबा, अलीम सलीम बाबा हे नाव तुम्ही कुठं सर्च केलं तर तुम्हाला कुठेही यांचा इतिहास बघायला भेटत नाही. अलीम सलीम बाबा म्हणजेच की मुसलमान पीर. मित्रांनो आमचे कितीतरी पूर्वज ह्यांची सेवा करतात, आम्हाला हे घावले होते आणि त्यांचं काय असेल ते जमिनीतून उगले होते. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आमच्या हाकेला म्हणजेच की आमच्या पूर्वजांच्या हाकेला धावून त्यांना आशीर्वाद देऊन ह्यांच्या सहकुशीनं सगळं काय सुकलं मंगले असून या देवाला आम्ही कधीही विसरलो नाही. काय काय पोरांना बोलता येत नसेल, काय काय लोक ह्याच्या नवसाचे आहेत पोरं, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय एका जर मी तुम्हाला गोष्ट सांगतो, सत्य घटना तुम्हाला सांगतो मित्रांनो. देवधर्म सगळे केले, त्याच्यानंतर म्हणतात ना की त्याला दवा बी केली, दुवा पण केली, पण त्याला त्या पोराला बोलता येत नव्हतं, ते मुकं होतं. मुका असल्यामुळे तर ते बोलता येत नव्हतं, बॅ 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 करत होतं. त्या टायमाला एका बायला सुचलं की ह्या बाबाला नवस मागावं, म्हणजे की आमच्या ह्या पिराला नवस मागावा.
त्या बाईनं, गावाकडच्या बाईनं त्या पिराला म्हणजेच की आमच्या अलीम सलीम बाबांना नवस केला की माझा असं असं होऊ दे, तुला काय असेल तर तुझा मानपान देते. मानपान देते म्हटल्यानंतर सव्वा महिन्याच्या आतमध्ये मित्रांनो न दवाई करता कुठलंच नाही करता त्याला बोलायला यायला लागलं. तेव्हापासून बाबा प्रसिद्ध झाले. आणि बाबांची जी काय आहे मित्रांनो जी दर्गा आहे, जी काय जागा आहे ते मित्रांनो वर्षाला थोडी थोडी वाढत राहते. जेव्हा आम्ही बघितलं होतं मित्रांनो तेव्हा खूप छोटी होती. एक वर्षाखाली पहिला बघितलं होतं छोटी होती, अचानक ते वाढत आहे मित्रांनो. हेच देवाचं सत्पण आहे. अलीम सलीम बाबा असे म्हणतात की तुमची व्हिडिओ बनवण्याचं कार्य वेगळं असेल, काय जणांना तर वेगळं वाटलं असेल की दादा तुम्ही तर हिंदू धर्मामध्ये आहेत, मग असले पिरण बिरं कशाला. तर मित्रांनो एकच सांगतो, ह्या देवाने कधी जात धर्म केले नाही, कुठल्याच देवाने जात धर्म केले नाही, कुठल्या साधू संतांनी जात धर्म केले नाही. काय करायचं बघा, प्रत्येकांचे मानसिक परिस्थिती वेगवेगळी असते, ज्याचा विचार त्याच्यापाशी. मित्रांनो हे आमचे असे किती तर पूर्वजापासून आम्हाला अलीम सलीम बाबा आहे, म्हणजेच की आमचं मुख देवस्थान म्हणलं तरी चालेल, मुखा देवस्थान आमचं, हे मात्र लक्षात ठेवा. आमचं कुठलेही नवस असो, कुठलेही आडापिडा असो, ह्यांच्यापाशी निघते. असं नाही की दुसऱ्या देवांपाशी निघत नाही किंवा काळूबाईपाशी निघत नाही किंवा धावजी पाटलापाशी निघत नाही. बघा, ज्या पूर्वजांनी आम्हाला जे काही शास्त्र सांगितले आहे, ज्या पूर्वजांनी आम्हाला काय त्याची पूजा सांगितलेली आहे किंवा मानपान आहे सांगितलेलं आहे, आम्ही ते विसरू शकत नाही. लोकं सांगतात, लोकं काना भरतात, लोकं म्हणतात जातीवाद आहे, जाती आहे, असं आहे तसं आहे, आम्ही तसले मानत नाही. मी देवा धर्माबाबतीत तर तसला मानत नाही. हिंदूसाठी मरायला बी तयार आहे आणि एखाद्याला घालवायला पण तयार आहे. पण मित्रांनो देव देवाच्या ठिकाणी, पीर पीराच्या ठिकाणी आम्ही त्यांची सेवा करतो, आमच्या पिढ्या त्यांच्या सेवा करत राहतील. कारण आमचे हे बाबा जागृत आहेत, जागृत राहतील आणि भोळ्या भोळ्या भक्तांना हे कधीही सपोर्ट करतात. पहिला मान त्यांचा हातचा न घेता पहिला मान आमच्या हात न घेतात, कारण आमच्या हातावर म्हणजेच की आमच्या आमच्या पूर्वजांच्या डोक्यावर हे उगलेले, म्हणजे लक्षात ठेवा की तिथं झोपले होते आमचे लोक काय त्यांच्या, म्हणजेच की बाबा त्यांना आवाज देत होता की मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, तेव्हा हे पावलेलं. आमचा इतिहास खूप जुना आहे. एखाद्या वेळेस अलीम सलीम बाबांचा देखील मी इतिहास सांगेल. मी तुम्हाला लाईव्ह देखील तिथला परिसर दाखवला आणि आमच्या अलीम सलीम बाबाचं देखील तुम्हाला दर्शन मी घडवून दिलं. आता हा व्हिडिओ किंवा हा फोटो टाकला म्हणून काय लोकांना मिरच्या देखील लागतील, काय यूट्यूब चॅनलवाल्यांना मिरच्या देखील लागतील की दादा हे तर काळूबाईचा भक्त होता, धावजी बाबा विषय सांगत होता आणि काय अलीम सलीम बाबाचा दुसऱ्यांच्या विषय बोलतोय. तर मित्रांनो हे एक लक्षात ठेवा, कुत्रे किती जरी भुकले तर मी त्यांना भाकर टाकतो आणि पुढं जा म्हणतो, लक्षात ठेवा. मी माझ्या देवांना, माझ्या जे काय माझ्या कुळापासून देव आलेले आहेत मी त्या देवांना मानेन. मी माझ्या काळूबाईला देखील मानेन, मी माझ्या धावजी बाबांना देखील मानेन. पण मी मित्रांनो जे काही माझे पूर्वज जे मला सांगून गेलेले आहेत, रीतिरिवाज दाखवून गेलेले आहेत, रीतिरिवाज करायला सांगितलेले आहेत, ते मी करत राहील. मी कुणाचाही ऐकून बदलणारा माणूस नाही. काही बोलायचं, एखाद्याला भूज करायचं किंवा एखाद्याला काही सांगून जाळ्यात टाकायचं, पैसा लुबडायचा, हे आमच्यामध्ये जमत नाही. जे सत्य आहे ते सत्य कधीही लपवून ठेवता येत नाही, कधी ना कधी उघड्यास येतं.
तसंच अलीम सलीम बाबा देखील आमचे पूर्वजापासून आलेले आमचे देवता आहेत, आम्ही त्यांना मानल, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलाही नवस असो, गावकऱ्यांना देखील तिथला चमत्कार माहिती आहे, बाहेरच्या लोकांना देखील अलीम सलीम बाबांचा हा खूप मोठा चमत्कार द घडून आलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि ते देवस्थान म्हणजेच हे आमचे मुख्य देवस्थान अलीम सलीम बाबा आहेत, म्हणजेच की एक प्रकारचे मुसलमान पीर म्हणले तरी चालेल. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, अलीम सलीम बाबा हे नवसाला पावतात, हाकेला धावतात आणि मित्रांनो तुमच्या मनोकामना देखील पूर्ण करतात. विषय सर्व माहिती तुम्हाला मी दाखवले की मी कुठल्या देवाची पूजा करतो, आमचे किती देव आहेत, कुठले पीर आहेत, कोणकोणते देव आहेत, हे मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच नवनवीन माहितीसाठी गुपित रहस्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणाला काय प्रॉब्लेम समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देखील दिला. काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाच्या नावानं चांगभलं, मर्याई लक्ष्मीच्या नावानं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माते की जय लिहायला विसरू नका. येडेसरीचा उदे उदे लिहायला देखील विसरू नका. असेच नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अलीम सलीम बाबा.